जय शिवराय मित्रांनो. राज्यातील सर्व शेतकरी हे सध्या खरीप 2024च्या पीक विम्याची वाट पाहत आहे. सर्व शेतकऱ्यांचं लक्ष सध्या खरीप 2000 pik vima कधी मिळणार याकडे आहे. परंतु यामध्ये अनेक शेतकऱ्यांचा असा देखील प्रश्न आहे की खरीप 2024च्या पीक विम्याची रक्कम आम्हाला किती रुपये मिळणार आहे किंवा आमच्या खात्यावरती पीक विम्यापोटी किती रुपये जमा होतील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की पीक विम्याचं स्टेटस कसं चेक करायचं किंवा आपण क्लेम केलेला असेल तर त्या क्लेमचं स्टेटस कसं चेक करायचं आणि या स्टेटसमध्ये तुम्हाला पीक विम्याचे किती रुपये मिळणार आहेत, किती रक्कम मिळणार आहे हे देखील त्या ठिकाणी दाखवलं जातं. त्यामुळे तुम्हाला देखील या वर्षीचा pik vima किती रुपये मिळणार आहे हे चेक करायचं असेल तर त्यासाठी मी एक सोपी पद्धत सांगत आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, पीक विम्याच्या क्लेमचं स्टेटस चेक करण्यासाठी विमा कंपनीकडून एक नंबर देण्यात आलेला आहे आणि तो नंबर आपल्या स्क्रीनवरती देखील तुम्हाला दिसत असेल. हा नंबर तुमच्या मोबाईलमध्ये PMFBY अर्थात प्रधानमंत्री फसल बीमा योजना या नावाने सेव्ह करा.
तुमच्या मोबाईलमध्ये जो नंबर सेव्ह केलेला आहे ज्या नावाने, त्या नावाने व्हॉट्सॲपवरती तुम्हाला जायचं आहे. आता मी हा नंबर pik vima status अशा नावाने चेक केला. तुम्ही तो हा नंबर PMFBY या नावाने सुद्धा तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्या नंबरच्या व्हॉट्सॲपवरती जायचं आहे आणि त्या व्हॉट्सॲपवरती तुम्हाला हाय असा मेसेज पाठवायचा आहे. हाय मेसेज पाठवल्याच्या नंतर हाय मेसेज त्या नंबरवरती पाठवल्याच्या नंतर व्हॉट्सॲपवरती लगेच तुम्हाला एक रिप्लाय येतो. त्यामध्ये पॉलिसी स्टेटस, इन्शुरन्स पॉलिसी किंवा सी ऑल ऑप्शन्स हे तुम्हाला ऑप्शन दिसतात. आता आपल्याला जर पॉलिसीचं स्टेटस चेक करायचं असेल आपल्या, तर पॉलिसी स्टेटसवरती चेक करायचं. शेतकरी मित्रांनो, ही सुविधा फक्त तुम्ही pik vima भरताना जो रजिस्टर मोबाईल नंबर तिथे दिलेला आहे त्या मोबाईल नंबरवरूनच तुम्हाला मिळते. त्यामुळे जो मोबाईल नंबर तुम्ही pik vima भरताना रजिस्टर केलेला आहे त्या मोबाईल नंबरवरूनच तुम्ही हाय असा मेसेज पाठवायचा. त्याच्यानंतर त्या मोबाईल नंबरवरून कोणकोणत्या विमा पावत्या आपण भरलेल्या आहेत ते सर्व या ठिकाणी ओपन होते. आता या ठिकाणी बघा आपल्याला काय काय ऑप्शन मिळतात. पॉलिसी स्टेटस चेक करता येते, इन्शुरन्स पॉलिसी पाहता येते, क्रॉप लॉस इंटिमेशन म्हणजे आपल्या पिकाचं नुकसान झाल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला इंटिमेशनसुद्धा देता येते. त्याच्यानंतर क्रॉप लॉस इंटिमेशन स्टेटस, आपण पीक विम्याच्या नुकसानीपोटी जो क्लेम करतो त्या क्लेमचं स्टेटस या ठिकाणी चेक करता येते. खाली claim status चेक करता येते, तिकीट स्टेटस चेक करता येते, प्रीमियम कॅल्क्युलेटर असे ऑप्शन आपल्याला मिळतात. आता आपल्याला यामध्ये काय चेक करायचं की आपण केलेल्या क्लेमचं स्टेटस आपल्याला चेक करायचे की आपल्याला pik vima किती रुपये येणार आहे, येणार आहे की नाही येणार, कोणता येणार आहे, हे यामध्ये आपल्याला कळणार आहे. तर सिम्पली आपण claim status यावरती क्लिक केल्याच्या नंतर लगेच आपल्याला एक रिप्लाय येऊन जाईल. त्यामध्ये सीझन इयर ऑप्शन्स हे आपल्याला निवडायचं आहे. यामध्ये बघा, खरीप 2025चा बघायचा आहे, रब्बी 2024चा किंवा खरीप 2024चा, रब्बी 2023, खरीप 2023 असं आपण या ठिकाणी ज्या वर्षाचा आपल्याला बघायचा आहे त्या वर्षाचा पाहू शकतो. आता सध्या आपल्याला खरीप 2024चा pik vima मिळणार आहे 31 मार्चपर्यंत. त्यामुळे खरीप 2024चा pik vima आपल्याला किती रुपये मिळणार आहे हे चेक करण्यासाठी आपण खरीप 2024 यावरती क्लिक करायचं आणि सेंड करून द्यायचं. लगेच आपल्याकडे एक रिप्लाय येतो. त्यामध्ये बघा, आपण किती ॲप्लिकेशन केलेले आहेत ते या ठिकाणी दिसते. आता मी या मोबाईल नंबरवरून 3 ॲप्लिकेशन केलेले आहेत, बघू शकता आपण 1, 2 आणि 3. तीनही ॲप्लिकेशनचं या ठिकाणी claim status काय दाखवत आहे मित्रांनो बघा, कॅल्क्युलेशन अवेटेड. या ठिकाणी क्लेम टाईप म्हणून दाखवते बघा, यील्ड बेस्ड. आता जो आम्हाला विमा येणार आहे तो यील्ड बेसचा विमा येणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तो किती रुपयाचा येणार आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. अमाऊंट हे सध्या 0 दाखवत आहे. याचं कारण असं आहे मित्रांनो की पीक विमा कंपन्यांकडून आपल्या क्लेमचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे, परंतु ते पब्लिश केलेलं नाही. जेव्हा केव्हा ह्या पीक विमा कंपन्या आपल्या क्लेमचं कॅल्क्युलेशन हे पब्लिश करतील तेव्हा आपल्याला या ठिकाणी अमाऊंट दाखवलं जाईल किती रुपये येणार आहे. सध्या तर हे अमाऊंट 0च दाखवणार आहे सर्वांचं, परंतु 1-2 दिवसामध्ये, 2-4 दिवसामध्ये ह्या कंपन्या आपल्याला किती रुपये pik vima येणार आहे याचं कॅल्क्युलेशन पब्लिश करू शकतात. त्यामुळे तुम्ही सतत ह्या पद्धतीमध्ये चेक करू शकता. तुमच्या व्हॉट्सॲपवरती, तुमच्या मोबाईलवरती कुठेही तुम्हाला लॉग इन करायची गरज नाही किंवा कुठेही तुम्हाला जायची गरज नाही. अगदी तुमच्या मोबाईलमध्ये हा मी सांगितलेला नंबर सेव्ह करून व्हॉट्सॲपवरती हाय मेसेज करून तुम्हाला कोणता पर्याय हवा तो पर्याय निवडून तुम्ही या ठिकाणी तुमची माहिती मिळवू शकता. आता या ठिकाणी खालीसुद्धा तुम्हाला विचारत आहे की तुम्हाला ही माहिती अजून चालू ठेवायची असेल तर येस दाबा, नसेल तर नो दाबायचं. चालू जर ठेवायची असेल येस दाबल्याच्या नंतर परत आपल्याला हे पर्याय ओपन होतात जे सुरुवातीला ओपन झालेले होते. तर अशा पद्धतीमध्ये तुम्हाला किती रुपये pik vima मिळणार आहे हे तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपवरून चेक करू शकता. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी मित्रांनो, माझ्या Maharastrachi Yojna या चॅनलला सबस्क्राईब करून अवश्य ठेवा. धन्यवाद.